हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपली <clears throat> जी पण परीक्षा झाली असेल तर एखाद्या वेळेस आपल्याला काय होते, आपल्याला सक्सेस भेटते परीक्षेमध्ये, आपल्याला यश येते. कधी कधी आपल्याला काय होतं की एखाद्या परीक्षेमध्ये आपण अपयशी ठरतो, थोड्याशा मार्काने काय होईना पण आपल्याला काय होतं की खूप आपलं मन काय होतं दुखावलं जातं. आपण खूप मेहनत केलेली राहते, मग आता आपण काय करायचं, मेहनत केलेली होती, मार्क आपले थोड्या थोड्या याच्यानं गेलेला आहे, तर तुम्ही तिथं खचून जायचं नाही. आता जी परीक्षा झाली तिला तर आपण वापस आणू शकत नाही, ठीक आहे. ज्या गोष्टी झालेल्या त्या गोष्टी आपण वापस आणू शकत नाही. मग आपण काय करू शकतो, मागच्या झालेल्या गोष्टी तर काय आणू शकत नाही ना. पेपर झाला, रिझल्ट लागला, थोड्याशाच मार्कानं गेलं सर, 2-4 मार्क असेल, 5 मार्क असेल, तर मग काय करायचं आपण की खचून न जाता, काय येणार आहे का ती वेळ गेलेली नाही येणार आहे. मग तिथे आपल्याला काय करायचं की पुढच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. जे आपल्या भूतकाळात झालेल्या गोष्टी त्याच्यावर तर आपण नियंत्रण नाही करू शकत, पण आता भविष्यामध्ये जी आपण परीक्षा येणार आहे त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, बराचसा आपण सुधारणा करू शकतो. म्हणजे आपल्यामध्ये अजून आपण इम्प्रूव्हमेंट केलं तर आपले जे थोडेसे मार्क आहेत ते आपल्याला सहज चांगल्या मार्कामध्ये कन्वर्ट होतील आणि आपल्याला पण यश 100% मिळेल. तर मग काय करायचं आपण, आता आपल्याला काय करायचं, खचून जायचं नाही. पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं की खचून नाही जायचं. परीक्षा केली झाली, आपण मेहनत पण केली ती ठीक आहे, मेहनत केली, मेहनतीचं फळ आपल्याला ह्यावेळेस नाही भेटलं पण भेटेल, ठीक आहे. सब्र का फल मिठा होता है. तसंच आपल्याला जर ह्या परीक्षेमध्ये नाही भेटले तर पुढच्या परीक्षेमध्ये नक्कीच चांगले मार्क भेटतील. त्याच्यामुळं घाबरून जायचं नाही आहे किंवा खचून जायचं नाही, मेहनत करत राहायचं, मेहनत करायचं आणि जर शक्य झालं तर लायब्ररी लावायची. लायब्ररीमध्ये अभ्यास खूप चांगला होतो, तिथं बोलायला भेटत नाही आपल्याला. 4-4 तास 5-5 तास बसायची सवय पडते आपल्याला, 8 तास सवय पडते, 10 तास सवय पडते आणि शांत वातावरणात. आपण घरी मित्रमंडळीमध्ये अभ्यास करतो तर आपण काहीतरी बोलतच बसतो. लायब्ररीमध्ये आपल्याला बोलायला जमत नाही, परमिशनच नसते, ठीक आहे. कारण मित्रामध्ये करत बसा तुम्ही, काहीतरी बोलणं चालूच राहते. काही काही खूपच कमी असे मित्र राहतात की ते बोलत नाही, आपण आपला अभ्यास करतात, ठीक आहे. पण जास्त करून काय होतं, जास्त 2-4 जण भेटले की गप्पा टप्पा जास्त होतात, ठीक आहे. त्याच्यामुळं लायब्ररी लावायचं, शक्य जर झालं तर लायब्ररी लावा. जर स्वतः करत असाल तर काय हरकत नाही, नाही करत असाल तर लायब्ररी नक्कीच तुम्हाला लावायला पाहिजे.
मेहनत नेहमी परीक्षा द्यायची आपल्याला. काय करायचं, पुढची गोष्ट आपल्याला नेहमी परीक्षा द्यायची. परीक्षेमध्ये अपयश भेटलं म्हणून आपण परीक्षा देणं टाळायचं नाही आहे. जेवढ्या जास्त शक्य होतील तेवढ्या परीक्षा द्यायच्या. शालेय जीवनात असाल तर तुम्हाला श्रेया परीक्षा आहे, BDS आहे, नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, मंथन परीक्षा आहे, ह्या नेहमी द्यायच्या. ठीक आहे, थोडी जातील आपली परीक्षा फीस वगैरे, पण त्या परीक्षा फीसला आपल्याला न पाहता आपल्याला प्रत्येक याचा परीक्षेचा लहानपणीपासूनच आपल्याला काय पाहिजे, सवय पाहिजे. आता जे मोठे आहेत नोकरीसाठी त्यांनी पण काय करायचं, बऱ्याचशा ज्या आपण दुसऱ्या परीक्षा छोट्या मोठ्या पण काय परीक्षा असणार, मोठ्या परीक्षा द्यायच्या नाही, छोट्या छोट्या पण परीक्षा द्यायच्या. त्याच्यानं आपल्याला वेळेचं नियोजन कळतं. पेपर दिल्यावर आणि एखादा पेपर पास झाला, एखादी नोकरी छोटी मोठी भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, तर नेहमी परीक्षा द्यायच्या. कोणत्या पण शालेय जीवनात असलं तर छोट्या छोट्या परीक्षा ज्या आहेत तिथूनच तुम्हाला सवय लागेल. आणि जे स्पर्धा परीक्षेचे प्रॅक्टिस करतात त्यांनी पण एखादी रिलेटेड नसली तरी तिथे द्यायची. म्हणजे तुम्हाला काय होईल, प्रत्येक गोष्ट प्रत्येक जागेचं तुम्हाला काय होईल, नॉलेज येईल. म्हणजे पेपरचा जेवढा जास्त तुम्ही अभ्यास करसाल, कारण जवळजवळ बुद्धिमत्ता, गणित किंवा इंग्रजी हे तीन विषय तर नेहमी कॉमनच राहतात. त्याच्यानंतर पुढचं जर आपण पाहिलं, नियमित अभ्यास चालूच ठेवायचा आपल्याला, नियमित ठेवायचा. नाहीतर सुट्ट्या लागल्या, दिवाळी आहे, दसरा आहे, ईद आहे, न्यू इयर आहे, ठीक आहे, तर आपण कोणाचं लग्नच आहे, कोणाचा कार्यक्रमच आहे, त्याच्यामुळं आपल्याला अभ्यास सोडायचा नाही, नियमित करायचा. <clears throat> जसं की आपण जेवण करणं सोडत नाही. कोणाचं लग्न आहे म्हणून आपण जेवण करणं सोडतो का, कुठे कार्यक्रम आहे म्हणून? ठीक आहे, जेवण तर नेहमीच करतो, आंघोळ नेहमीच करतो, 2 टाईम जेवण करतो. त्याला ज्याच्यात जसा आपण टाईम काढतो तसं आपल्याला अभ्यासासाठी पण 1 तास का होईना, 2 तास का होईना, किती का असणार, कोणतं का असणार कार्यक्रम किंवा सणवार कोणता का असणार, आपल्याला नियमितपणे अभ्यास चालू ठेवायचा. तसं आपण आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग समजूनच आपल्याला काय करायचा, नियमित अभ्यास करायचा. प्रत्येक परीक्षेत सुधारणा करायची. मागच्या परीक्षेमध्ये जेवढे मार्क पडले आता पुढच्या परीक्षेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचे. आता हे कसं करायचं पहा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही <clears throat> एखादा पेपर देता, मार्क तुम्हाला मागच्या वेळेस जेवढे पडले तेवढेच ह्यावेळेस आपल्याला वाटतात की तेवढेच आहे आसपास त्याच्या, है ना. तर समजा 70 मार्क पडायले तर 68, 65 ते 75मध्येच पडायले नेहमी. तर त्याला इम्प्रूव्ह कसं करायचं, तर त्याचा जो पेपर झालेला आहे आपल्याला त्याचा ॲनालिसिस करायचा. ॲनालिसिस म्हणजे काय, जे प्रश्न बरोबर आले ते तर ठीक आहे, पण जे नाही आले त्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायचा. म्हणजे ते प्रश्न का चुकले त्याच्यावर भर द्यायचा. समजा 100पैकी तुमचे 80 मार्क बरोबर आले, 20 मार्क चुकले, तर आपण काय करतो, 80 मार्क भेटले म्हणून बरेच जण खुश होतात, घरचे पण खुश होतात, आईवडील, 80 मार्क पडले बाबा, हुशार मुलगा. तर ही सगळ्यात मोठी चूक असते आपली.
तर हे 80 मार्क का बरोबर आले त्याच्याकडं जास्त लक्ष न देता, आनंदी न होता तुम्ही जे 20 मार्क आहेत त्या 20 मार्कावर अजून जास्त मेहनत केली तर तुमच्यात परफेक्शन जास्त येण्याची शक्यता आहे आणि तुमचं आयुष्य बदलण्याची शक्यता फक्त तेच त्या 20 मार्कावर जर लक्ष जर तुम्ही केलं तरच तुमचं आयुष्य बदलणार आहे, नाही तर तुमचं आयुष्य बदलणार नाही, तिथंच तेवढंच राहणार. ठीक आहे, तुम्हाला जर हायर डिग्री पाहिजे असेल, हायर तुम्हाला पोझिशन पाहिजे असेल तर तुम्हाला ज्या गोष्टी येत नाही त्याच्यावर जास्त मेहनत करायची, अवघड भागावर जास्त मेहनत, म्हणजे जे भाग येत नाही त्याच्यावर जास्त आपल्याला मेहनत करायची. त्या विषयावर अजून आपण पाहूत नंतर एखादा व्हिडिओ त्याच्यावर आपण बनवत आहोत. त्याच्यानंतर आपण पुढचं पाहू, नियमित गणिताचे ट्रिक्स जाणून घेणे. नवनवीन नवीन नवीन गणिताच्या ट्रिक्स राहतात. ठीक आहे, त्याच्यासाठी पहिलं एक गोष्ट आहे, गणिताचे कॅल्क्युलेशन चांगले ठेवा, बेसिकचे कॅल्क्युलेशन ठेवा, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, लसावी, मसावी, अपूर्णांकाचे जे प्रश्न असतील ते पण करा, पॉईंटचे प्रश्न असतील म्हणजे दशांशचे प्रश्न असतील, त्याचा हे बेसिक पहिले चांगलं ठेवा. आणि नेहमी तुम्ही काय करत जा, गणिताची सवय करत जा, गणित रोज सॉल्व करायचे. त्याच्यासाठी आपण पुढे जाऊन असं करणार आहे की गणिताचा दररोज अभ्यास आपण यूट्यूबवर टाकणार आहे, तो अभ्यास पण करत जा. अजून काय आपण तसं केलं नाही, पण थोड्याशा येणाऱ्या दिवसामध्ये आपण तसं करणार आहे. गणिताचे दररोज आपला एक छोटासा एक अभ्यासक्रम राहणार स्पर्धा परीक्षेचे गणित म्हणून, आणि आपण ते सॉल्व करा, सोडवायला देणार आहे. ठीक आहे, ते दररोज सोडवायचे. ठीक, त्याच्यानंतर बेसिक गणित आणि वाचनाची सवय ठेवायची. बेसिक गणित म्हणजे की आता सांगितलं की बेसिक गणितावर लक्ष द्यायचं आणि वाचनाची सवय ठेवायची. वाचनाची सवय ठेवलं म्हणजे तुम्हाला जे पण उतारे असेल किंवा पेपर असो लवकर लवकर वाचता येतो आणि तिथे काय सांगितलं त्याचा आपल्याला लगेच सारांश पण कळतो. वाचनाची सवय असणं फार अत्यंत आवश्यक आहे, त्याच्यानं आपल्याला कंटाळा येणार नाही, आपण दीर्घकाल अभ्यासाला बसू शकतो, वाचन करू शकतो. ठीक आहे, तर नेहमी वाचनाची सवय असेल तरच आपण जास्तीत जास्त वेळ परीक्षेच्या दिवसामध्ये वाचन करू शकतो. त्याच्यानंतर परीक्षेचा सराव करायचा. भरपूर परीक्षेचा जो पण आपल्याला माहिती पेपर आहे त्याच्या आधीचे पेपर जे असतील, ठीक आहे, पास्ट पेपर म्हणतो किंवा आधी झालेले पेपर जे पण आहे त्याची भरपूर प्रॅक्टिस करायची. मी जसं सांगितलं मार्क किती पडले ते तर पाहायचंच आहे. मार्क जेवढे गणित बरोबर आहे ते न पाहता जे गणित चुकले ते गणित का चुकले किंवा एखादा प्रश्न आहे का चुकला त्या प्रश्नावर जास्त आपल्याला मेहनत द्यायची. चालू घडामोडीची पण तुम्हाला काय ठेवायची आहे की काय काय होतं काय नाही त्या गोष्टीची पण आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याची पण माहिती करून घ्यायची. सध्याला एवढंच आपण सांगू. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला मार्गदर्शन करतच राहू. त्याच्यासाठी आपलं जे चॅनल आहे त्याला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ पण पाहत जा. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.